राहणार अर्जुनवाडा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, मुक्काम पोस्ट करड्या. हरिनाम जपावे प्रभुराम, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभुराम, भक्तासाठी उभा घनश्याम. राम लक्ष्मण वनाशी गेले, राम लक्ष्मण वनाशी गेले, सीतामायेला बरोबरी नेले, सीतामायेला बरोबरी नेले. त्यांच्या सेवेला हनुमान, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभुराम, धर्मासाठी उभा घनश्याम. कौरव पांडव युद्ध चालले, कौरव पांडव युद्ध चालले, द्रौपदीचे वस्त्र हारिले, द्रौपदीचे वस्त्र हारिले. वस्त्र पूर्वी भगवान, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभुराम, भक्तासाठी उभा घनश्याम. जानी मने माझ्या विठुरायानी, जानी मने माझ्या विठुरायानी, संत सखूची भांडी घासोनी, संत सखूची भांडी घासोनी, संतांचा वाली भगवान, भक्तासाठी उभा घनश्याम. हरिनाम जपावे प्रभुराम, भक्तासाठी उभा घनश्याम.